हॅलो फ्रेंड्स, हे बघा, या पिझ्झा खायला मी तुम्हाला बोलवते. हा काही वेगळाच म्हणजे कॉम्बो आहे, ज्याच्यासोबत पेप्सी पण आहे आणि असा आहे पिझ्झा नॉनव्हेजमध्ये. तर या तुम्ही पण खायला. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं तुमचं संध्याकाळचं चहा वगैरे? मी आत्ता ग्रीन टी घेतलेली आहे आणि मी आराम केला, त्यामुळे माझा अवसा अवतार झाला आहे. आल्यानंतर झोपले होते, कारण इतकी थंडी आहे इकडे, इतकी थंडी आहे की नुसता असा बर्फच पडायचा राहिला आहे, इतकी थंडी आहे. आणि मी आल्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि हे बघा रजई पांघरून घेतली मी आणि असं गरम वाटलं, इतकी छान मला डोळा लागून गेला. जवळजवळ एक तास झोपली आहे मी, एक दीड तास झोपली मी आणि परत आता उठले, म्हटलं फ्रेश वगैरे होत झाले, ग्रीन टी घेतली, म्हटलं पहिलं व्हिडिओ बनवूया. खूप जास्ती प्रमाणात म्हणजे इकडं वातावरण इतकं हे झालेलं आहे की नुसती अशी थंडी, अतिशय थंडी आहे. सकाळी तर उठ वाटत नाही, एवढी थंडी असते. परंतु करणार काय, उठावं तर लागेल, बरोबर की नाही? तर एकच मिनिट थांबा. तर हे झालं होतं, कॅमेरा पुसला आहे, कारण की कॅमेऱ्यावरती धूळ वगैरे असेल, कारण मी तसाच लावलं ना आज बिना पुसता, त्यामुळे एखाद्या वेळेला थोडंसं ब्लर वाटत होतं म्हणून ते पुसून घेतले. आणि माझा चेहरा तेलकट वाटत असेल, मॉइश्चरायझर लावले मी फेस वॉश केल्याच्या नंतर आल्यावर, त्यामुळे परत काहीच लावत नाही मी, मॉइश्चरायझर लावते, कारण थंडी अतिशय आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे थंडीमध्ये किती ड्राय होतोय स्किन, किती उलते की स्किन, बरोबर की नाही? दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले आणि काय वेळ पण भेटना आणि ह्या थंडीने काही सुचना पण. संध्याकाळी सगळं आल्याच्यानंतर काम वगैरे आवरलं ना की जरा सिरियल वगैरे बघितलं की तसंच येऊन बेडमध्ये झोपायला लागली मी, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवणं पण होणार, एडिट पण करणं होणार आणि सोडता पण येईना असं झाले त्यामुळे. आणि जरा सर्दी वगैरे व्हायला लागलेत लगेच, नाही का, थंडीनं, म्हणजे थंडी खूप जास्ती आहे त्यामुळे सर्दी वगैरे होती, बरोबर की नाही? तर तरी मी फुल कपडे घातलेत, टी शर्ट समजा आता शॉर्ट आहे लूज, पण योगा पॅन्ट वगैरे असं घालायला लागली मी फुल, जेणेकरून पॅक राहील आणि असं मला गरमी वाटेल त्यामुळे. तर म्हणजे काही असं मत आहे, काही लोकांचं असं मत आहे की नाचते. आणि <laughs> मला तर आणखीन आश्चर्य पण वाटायला लागले, काय कसं बोलू आणि कसं सांगू तुम्हाला, कसं शेअर करू की पुरुषापेक्षा बाया आवडतात असं मत आहे मला, की हिला पुरुष नाही बाया आवडतात. तर हो बाबा आवडतात बायका, तसं समज, बरोबर की नाही? लेडीज आवडतात मला तसं समज, काय प्रॉब्लेम आहे आणि काय चुकीचं आहे? लेडीज आवडत असेल तर. एखाद्याला जर आपण म्हटलं की हा आज खूप मस्त दिसते, छान दिसते किंवा काय, तर ते काही चुकीचं आहे का? तुम्हीच सांगा मला. की आपल्याला आपण एखाद्याला म्हणतोय की छान दिसते, मस्त दिसते, एखाद्याला आपण त्याच्या ब्युटीचं, त्याच्या राहण्याचं, त्याच्या दिसण्याचं कौतुक करतो, तर ते कुठं चुकीचं आहे का? तुम्हीच सांगा फ्रेंड, चुकीचं आहे का? त्यावरून मला असं म्हणण्यात येते की ही सतत बायकांची स्तुती करत असते किंवा ही करत असते, तर हिला पुरुषापेक्षा बायका आवडतात. तर हो, मला आवडतात पुरुषापेक्षा बायका जास्त, कारण ना पुरुषाच्या मनामध्ये सतत घाण असते आणि पुरुषांच्या जवळ जाणं म्हणजे धोक्याचं असतं, म्हणून असं समजा. कारण ना भरपूर अनुभव घेतलेले आहेत की लोक कसे असतात, एकटी लेडीज म्हटलं की एकट्या लेडीजला लगेच परेशान करायला सुरुवात करतात आणि वेगळ्याच नजरेने बघत असतात, ते मित्र म्हणून कधीही नसतात. तर आता विषय आहे मांडलेला नवरा, बरं का? मानलेला नवरा तर कसा मांडलेला नवरा? मानलेला नवरा कुणाला म्हणतात? तर जो लग्न पण झालेलं नसतं, एकत्र तर राहत असतात आणि बेकायदेशीर पद्धतीनं असतो, त्याला मांडलेला नवरा म्हणतात. असं मी ऐकल्या, असं मी ऐकले, एक जण म्हणत होता तसं ऐकले मी की मांडलेला नवरा, मांडलेला नवरा म्हणजे काय? तर म्हणून मी पण इथं शेअर करते की मांडलेला नवरा आहे, हा एक विषय निघालेला आहे की मांडलेला नवरा. मांडलेला नवरा म्हणजे काय? तर तो दोन व्यक्ती मॅरिड असतात, परंतु ते दोघंही आपला लाईफ पार्टनर सोडून दुसऱ्यांसोबत राहतात आणि एकत्र राहतात. त्यांना त्याला कुठलंच नाव नसतं, त्याला कुठलंच कायदा नसतो, ती कुठल्याच कायद्यात बसत नसतं, त्याला कुठलंही बंधन नसतं आणि तो असतो मानलेला नवरा आणि मानलेली बायको, बरं का? तर असंच काहीसं एक जण व्यक्ती म्हणत होता आणि खरोखर वकील असून तो असं स्टेटमेंट देत होता मानलेला नवरा याच्यावरती, म्हणून मी ती बोलत आहे, नाहीतर मला काही बोलायची गरज नाही आहे, कारण त्या गोष्टीशी माझा काही संबंध नाही आहे. न वाटलं की यार चला शेअर करावं की मांडलेला नवरा म्हणजे काय असतो, ज्यां म्हणजे असं वकिलाचं भाषण होतं ते, काय मांडलेला नवरा मांड कसा असतो आणि त्याला का कशा पद्धतीने राहतात तेव्हा त्याला तसं म्हणतात. लिव्हिंग रिलेशनशिप असं नाही. त्यांना डायरेक्टली तशा भाषेत उत्तर दिलं की मानलेला नवरा <laughs> असं. तर राहिला प्रश्न बायकांचा, तर बायकांच्या जवळ जाण्याने फक्त दोन तीन गोष्टींचा मानसिक त्रास होऊ शकतो. इकडचं तिकडे लावा लावणे, भांडणं कुटाणा वगैरे वगैरे. आणि पुरुषांच्या जवळ गेल्याने पुरुषांच्या जवळ गेल्याने खूप वेगळे मॅटर होतात. म्हणजे नाही का मैत्रीचं रूपांतर असतं, एकाकडनं मैत्री असते, एकाकडनं एकाच्या मनात वेगळंच असतं आणि त्याचं रूपांतर काहीतरी वेगळंच होतं आणि परत मग ते बदनामी सुरू होते, ही सुरू होतं. किंवा ही जिच्या इच्छेविरुद्ध म्हणजे ती त्याला मित्र मानत असते, परंतु तरी पण तो तिच्या इच्छेविरुद्ध जर तिला काही विचारत असेल, बोलत असेल, तर ती परत त्याच्यावरती गुन्हे दाखल करते बलात्काराचे, बरोबर की नाही. तर असे काही प्रकार घडण्यापेक्षा लेडीज बऱ्या ना, बरोबर की नाही. लेडीज आवडणंच बरं, लेडीज बरोबर राहणंच बरं. हां, आजकाल कुठं कोण राहिले खरी मैत्री निभावते. मी म्हणत नाही आहे की एक लेडीज आणि एक पुरुष मित्रमैत्रिणी नसतात. त्याचं चांगलं उदाहरण माझ्या सो सोबतचंच आहे की असतात आणि निभावल्यानंतर खूप चांगले मित्रमैत्रिणी एक भावाच्या नात्यापलीकडे, वडिलाच्या नात्यापलीकडे, बहिणीच्या नात्यापलीकडे, मित्राच्या नाता नात्यापलीकडे एवढी घट्ट मैत्री होऊ शकते, ती म्हणत नाही मी. परंतु खूप लोक कमी असतात जे मैत्रीचं नातं म्हणून मैत्रीचं नातं निभावतात. मैत्रीच्या नात्याच्या मागे त्यांचे वेगळेच हेतू असतात आणि ते वेगळंच नातं निभावतात. त्यामुळे मा मला नाही वाटत की कधीही म्हणजे नाही का आपण चुकूनही कधी कोणाच्या चुकीच्या व्यक्तीच्या संपर्कात आलं पाहिजे, ना मैत्रीसाठी ना कशासाठी, कशासाठीच येऊ नये. आपण आपली सुरक्षा आणि सुरक्षित अंतर ठेवून राहावं माणसांपासून, बरोबर की नाही. कारण ना खूप एकट्या एकटी लेडीज असते तिला खूप गोष्टींना सामोरं जावं लागतं. तिचं जगणं खूप मुश्किल असतं, तिचं जगणं खूप अवघड असतं. तिनं कितीही वाघासारखं राहू दे, वाघिणीसारखं राहू दे, तिनं कितीही चांगलं राहू दे, तिला लोक खडा टाकून बघणारे असतातच, लोक तिला जगू देत नाहीत, परेशान करतातच, असं असतंच सिंगल मदरचं. कारण खूपदा बऱ्याचदा बऱ्याच परिस्थितीतून मी सुद्धा गेलेली आहे, परंतु एक माझं काहीतरी ते हे असल्यामुळे मला त्या गोष्टीचा जास्त त्रास झाला नाही, परंतु मी ज्या बी महिला बघते, ज्या बी महिलांशी माझा संपर्क येतो, ज्या बी महिला माझ्याशी गोष्टीत शेअर करतात, त्याच्यातून मला एकच गोष्ट कळलेली आहे की जास्ती करून महिलांना म्हणजे नाही का हा समाज, ही सोसायटी, असे लोक त्रास देतात एकटी असते म्हणून. तिच्या मुलांना मुलांपाशी मुलं न खेळू देणं, तिच्या जास्त जवळ कुणाला न जाऊ देणं, तिला जास्ती कुणाला न बोलू देणं, ती तिला जास्ती कुठल्याही कार्यक्रमात न बोलवणं, तिच्यापासून अंतर ठेवून राहणं, असा प्रकार करतात. किंवा तिला एकटी आहे म्हणून हिनवणं, तिच्या मुलांना एकटी आहे म्हणून हिनवणं, तिला मानसिक त्रास देणं, शारीरिक त्रास देणं, तिला अडचणी उत्पन्न करणं, इथपर्यंत लोक ह्या गोष्टी करत असतात. सिंगल मदरला खूप साऱ्या अडचणी असतात आणि खूप सारे टॉर्चर सहन करावे लागतात, खूप साऱ्या प्रॉब्लेममधून जावं लागतं आणि <clears throat> तेव्हाच जाऊन एक ती दगड बनते. तशा सगळ्या परिस्थितीत, तसल्या सगळ्या ह्याच्यातून जाते आणि ती एक दगड बनते आणि असा मोठा पहाड बनते ती की त्या परिस्थितीमधून ती गेलेली असते बऱ्याच, म्हणून ती मजबूरन स्वतःमध्ये एवढे सगळे बदल होत असतात तिच्यात, तिला पर्याय नसतो की सगळ्याला तोंड देणं, सामोरे जाणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि ही समाज कुठंतरी आपला थोडं तरी अजूनसुद्धा सुधारायला पाहिजे की एकटी महिला आहे, तिला जगू देणं, तिला रूम रेंटने न देणं, हे सुद्धा प्रकार खूप जास्ती वाढतात बरं का. खूप ठिकाणी खूप जास्ती आहेत, चौकशी केली जाते, फॅमिलीलाच दिलं जातं, सिंगल मदरला दिलं जात नाहीत रूम वगैरे. परंतु हे कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं, कितपत योग्य आहे ही की असं नाही करायला पाहिजे? एकटी सिंगल आहे, तिची काहीतरी मजबुरी असेल, तिची अडचण असेल, तिला काहीतरी टॉर्चर असेल, तिला काहीतरी त्रास असेल, म्हणूनच ती वेगळी विभक्त राहत असेल, बरोबर की नाही? परंतु <clears throat> समाजात काही लोक अजून पण सुधारलेली नाही आहेत. एकट्या लेडीजला वे वाईट नजरेने बघतात, वाईट वागणूक देतात, तिला राहायला रूम वगैरे देण्याचं सुद्धा खूप सारे अडचणी करतात. तर हे कुठंतरी थांबायला पाहिजे. हे ही जी मी बोलते याच्या मागचं मी रिझन तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, परंतु आत्ताच नाही, नंतर सांगणार आहे. कारण ना की हे जे प्रश्न आहेत या सगळ्यातून मी सुद्धा गेलेली आहे, परंतु मला त्या एवढ्या जास्त गोष्टींचा त्रास झालेला नाही आहे. कारण ना मी ज्या बी ठिकाणी राहायचे ते चांगल्या चांगल्या स्टँडर्ड सोसायटीमध्ये राहायचे आणि मी माझं जॉब वगैरे सगळं असल्यामुळे, सगळं हे सगळं असल्यामुळे मला जास्ती काही त्रास झाला नाही. कारण माझे जे मी अशा अशा ठिकाणी ज जास्ती राहिलेली आहे जे माझे रिलेटिव्हच आहेत किंवा जे माझे ओळखीचे कॉन्टॅक्टमधलेच आहेत, मित्रपरिवार आहे, मी अशाच ठिकाणी जास्ती राहिले. त्यामुळे माझी ती परिस्थिती माझ्या जवळच्या लोकांना माहिती होती, त्यामुळे मला जास्ती काही त्रास झालेला नाही आहे या गोष्टीचा. परंतु मी अशा बऱ्याच लेडीज किंवा बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत किंवा कोण जे काय आहेत त्यांच्या सांगण्यातून मला सतत वारंवार हे गोष्टी आम्हाला अशा फेस कराव्या लागतात असं त्या सांगतात ना, त्यामुळे मी इथं एक छोटंसं माझं मत मांडत आहे की कितपत योग्य आहे की तुम्ही एखाद्या महिलेला ती एकटी आहे म्हणून रेंटनी राहायला देत नाही स्वतःचं घर, किंवा कितपत तिच्या मुलांपासून तुमचे मुलं खेळण्यात वेगळं ठेवणं, तिला वेगळी वागणूक देणं, ती सोडून देणंच दिलेली आहे म्हणून तिच्याकडे सतत वाईट नजरेने बघणं. आपले जसे सगळे बोटं सारखे नसतात ना, तशा लेडीजसुद्धा सगळ्यासारख्या नसतात. काही असतात बोटावर मोजण्या इतक्या घाण असतात ज्या तुम्ही ती वागणूक देण्याच्या लायक असतात, बरोबर की नाही. परंतु काही अशा असतात ज्या खूप सगळ्या परिस्थितीतून गेलेल्या असतात, त्याच्यामुळं त्या पुरुषांपासून लांब राहत असतात, स्वतःला लांब ठेवत असतात पुरुषांपासून. पुरुषांवरचा त्यांचा विश्वास उडलेला असतो. पुरुष ही जात त्यांच्यासाठी चांगली जात नाही, मानली जात नाही. अशा लेडीज असतात ना, त्या लेडीज खूप ह्याच्यातून गेलेल्या असतात म्हणून त्या पुरुषांपासून लांब राहत असतात. मग त्याचा उद्देश ती एकटी आहे म्हणजे ती फालतू आहे असं होत नाही ना. कारण ती जर एकटी एकटी म्हणजे अशी एकटी असती, तिच्यासोबत मुलं नाही कुणी नाही, तर ती गोष्ट एक वेगळी आहे, तुम्ही तसं विचार करणं. परंतु त्यासुद्धा लेडीज खूप चांगल्या राहतात. आणि ज्यांच्यासोबत मुलं असतात, मुलं घेऊन ज्या राहतात लेडीज, त्या शक्यतो अशा गोष्टी चुकीच्या करतच नाही आहेत. त्यांना त्यांचं घर चालवणं, काम करणं, मुलं सांभाळणं, मुलाचं शिक्षण करणं, मुलांचं भविष्य बघणं, आपण पैदा केलेली मुलं आहेत त्यांचं भविष्य सुरक्षित करणं, त्यांना एवढंच येड असतं. आणि काही असतात ना, म्हणलं ना तुम्हाला बोटावर मोजण्या इतक्या काही असतात जे कुणाचाच काही विचार करत नाहीत, हवं तसं बिनधास्त जीवन जगतात, काही करतात, इकडं फिर तिकडं फिर वगैरे वगैरे वगैरे. आता तुम्ही पुढचं समजून घ्या, मला जास्त बोलायची गरज नाही, बरोबर की नाही. असतात काही असतात ना तशा, मी नाही म्हणणार नाही आहे, परंतु खूप कमी तशा आहेत ज्या स्वतःचा विचार न करता फक्त आणि फक्त सगळं आयुष्य मुलांसाठी जगत असतात आणि खूप कष्ट काम करून ते जगत असतात. कुणाच्या समोर हात पसरत नाहीत, कुणाची मदत घेत नसतात आणि त्या स्वावलंबी असतात, स्वाभिमानी असतात आणि इज्जतदार असतात. तर अशा महिलांना कुठंतरी सपोर्ट भेटायला पाहिजे, सपोर्ट भेटायला पाहिजे, तिला समजून घेतलं पाहिजे, त्यांची परिस्थिती समजून घेतली पाहिजे, जेणेकरून त्यांनी वाईट वळणाला जाऊ नये, बरोबर की नाही. मग काय होतं माहिती आहे का, अशा अशा महिला काय करतात, सिंगल मदरला रूम देत नाही म्हणून कुणाच्या तरी संपर्कात येणं, कुणाच्या तरी ह्याच्यात येणं आणि मग त्याच्या थ्रू परत आम्ही फॅमिली आहे म्हणून सांगणं आणि मग एकत्र राहणं वगैरे वगैरे, ते असं चालत असतं त्यांचं. परंतु त्याच्यामागे रिझन कुठंतरी समाज आहे का नाही सांगा तुम्ही. कारण ना समाजाने जर अशा अटी नाही ठेवल्या तर अशा गोष्टी जास्त घडणार पण नाही आहेत. आणि काही असतात ना, मग जसं त्या वकिलांनी म्हटलं की मानलेला नवरा, कदाचित मानलेला नवरा असा पण असू शकतो की जो काहीतरी अडचणीमुळे त्याची मदत घेतलेली असते, त्याला नवरा मानलेला असतो, बरोबर की नाही.
तर चला जाऊ द्या. म्हणजे सांगायचा मुद्दा याच्या मागे रिझन आहे की हे कुणाशी रिलेटिव्ह नाही आहे आणि मी कुणाचाही विषय घेऊन हे बोलत नाही आहे. हे मी एक मा माझं स्वतःचं मत मांडत आहे की किती फेस करावं लागतं, किती अडचणीतून जावं लागतं आणि ह्या गोष्टी मला कुणीतरी शेअर केलेल्या आहेत, त्या ह्याच्यावरून, त्या बेसिसवर मी हे करत आहे. ही एक काल्पनिक समजा आणि व्हिडिओ बघा, काल्पनिक घटना समजा आणि व्हिडिओ बघा, कारण ही कुणाशीही याचं काही घेणं देणं नाही आहे, बरोबर की नाही? जर कुणाशी घेणं देणं असतं तर मी लगेच माझं स्वतःचं हे मत आहे म्हणून म्हणत असते मी, परंतु तरी पण हे मत माझं आहे, परंतु तरी पण सांगते की ही काल्पनिक म्हणून व्हिडिओ बघा आणि ही काल्पनिकच आहे. जी काही घटना आहेत ज्या आहेत मी त्या आत्ता व्हिडिओमध्ये सांगितलं ह्या काल्पनिक आहेत, परंतु जो मानलेला नवरा आहे असं जे वाक्य आहे ना, हे मात्र एका वकिलाचं वाक्य आहे. आणि जर कुणी इन्स्टाला बघत असेल तर इन्स्टाला तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटेल की इन्स्टालाच एका वकिलाचं वाक्य आहे मानलेला नवरा. तर चला, हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, छान पद्धतीनं सपोर्ट करा. आणि आत्तापर्यंत असा सपोर्ट राहू दिलेला आहे, इथून पुढेही तुमचा सपोर्ट राहील अशी अपेक्षा करते मी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.